नमस्कार, वृंदाच टॅरो ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज गुढीपाडवा. आजपासून आपण अंकशास्त्र सुरू करत आहोत. आज आहे मुलांक एक. मुलांक एक असणाऱ्या व्यक्तीचं आपण पूर्ण प्रेडिक्शन सांगत आहोत. तर मुलांक एक म्हणजेच ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस आहे, अशा तारखांना जन्मणारे व्यक्ती यांचं मुलांक आहे एक. तर या व्यक्तींबद्दल बोलायचं झालं तर यांची वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात प्रथम ते अतिशय उत्तम नेतृत्व करणारे व्यक्ती आहे. खूप नेतृत्व गुण खूप चांगला आहे त्यांचा. कोणतीही गोष्ट फार पुढाकार घेऊन ते करत असतात. आत्मविश्वास खूप दांडगा असतो, ऊर्जा खूप असते, अतिशय स्वाभिमानी असतात. त्यांना कोणीही अपमान केलेलं त्यांना सहन होत नाही. स्वाभिमानी असतात, स्वकर्तृत्वाने सगळ्या गोष्टी मिळवतात. त्यांना गॉड गिफ्टेड असं काही नाही आहे, कारण त्यांना अतिशय शक्ती देऊन या पृथ्वीवरती पाठवलं आहे. त्यामुळे हे स्वतःच्या मेहनतीनं सगळी जे काही यश असेल ते खेचून आणू शकतात. नेतृत्वगुण चांगला असल्यामुळे ते उत्तम नेता असू शकतात. राजकारणामध्ये पण त्यांना खूप चांगलं यश मिळू शकतं. इतरांकडनं खूप चांगल्या पद्धतीनं ते काम करून घेऊ शकतात. अशा व्यक्ती जर सैन्यामध्ये असतील, पोलीस दलामध्ये असतील तर त्यांना खूप चांगलं यश, खूप चांगलं काम करता येतं आणि अतिशय प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. कारण सूर्य त्यांच्या ग्रहाचा राजा आहे, त्यामुळे सूर्याकडे जशी शक्ती असते तसं ते इतरांना प्रभाव इतरांवरती प्रभाव टाकू शकतात, इतरांना मदत करू शकतात. अशा प्रकारे ही मदत करणारी पण आहे, खूप उदारमतवादी आहेत. फक्त त्यांना थोडंसं थोडंसं त्यांना जर त्यांचा इगो दुखावला तर ह्या व्यक्तींना खूप त्रास होतो. त्यामुळे थोडंसं अहंकारावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण ह्यांच्यामध्ये खूप चांगले गुण असल्यामुळे अतिशय यांनी लेखन कुठलं केलं किंवा एखादी कथा, लेखन या साहित्य काही असेल तर याच्यामध्ये सुद्धा ते खूप चांगलं नाव कमवू शकतात. आणि त्यांना आरोग्याच्या संदर्भात बघायचं झालं तर त्यांना थोडंसं डोकेदुखीचा त्रास असू शकतो, बी पीचा त्रास असू शकतो, हार्टचा त्रास असू शकतो, कारण खूप ऊर्जा असते. तर त्याच्यासाठी यांनी काय करायचं तर सूर्याची उपासना करायची. उपासना करताना सूर्यग्रहाची उप उपासना करायची. ओम भास्करायै नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणायचाच. आणि जमलं तर बारा वेळा सूर्याला प्रत्यक्ष सूर्याच्या समोर जाऊन सूर्याला नमस्कार करायचे बारा. ओम भानवे नमः, ओम सूर्यायै नमः, ओम सवित्रुयै नमः अशी बारा नावं सूर्याची घेऊन त्यांना सूर्याला नमस्कार करायचा आहे. सूर्याची उपासना यांना केली तर यांच्या आयुष्यातले अडथळे सगळे निघून जातील. यांना शुभ अंक हा आहे एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस. हे अंक या दिवशी जर एखादं चांगलं त्यांना काम करायचं असेल तर त्यांनी या दिवशी करावं, त्याला नक्कीच यश मिळेल.
आणि शुभ रंग असेल तर तो केशरी, सोनेरी किंवा पांढरा हे रंग जास्त वापरायचे, त्यामुळे ती एनर्जी घेणारे आहेत. आणि तसेच एक नंबरवाले जे आहेत ते एनर्जी देतात पण. सूर्य जसा इतरांनाही एनर्जी देतो तसे या एक मुलांक असणाऱ्या व्यक्ती इतरांना खूप प्रभाव टाकून इतरांच्यासाठी सुद्धा खूप चांगले आहेत आणि इतरांना त्यांची एनर्जी ते देऊ शकतात, देतात. आणि त्यामुळे सगळ्यांना मित्रांमध्ये सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असतील, पण त्यांचं एक वेगळं अस्तित्व असेल, त्यांचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असेल, कारण त्यांना कुणीही अपमान केलेला अजिबात ते खपवून घेत नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये सगळे चांगले गुण आहेत. त्यांनी रत्न वापरताना माणिक रत्न वापरायचं, सोन्यामध्ये माणिक रत्न वापरायचं आणि ते उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये वापरायचं. हा माणिक साधारणपणे तीन कॅरेटपर्यंत घेतला तरी चालेल, तीन कॅरेटपेक्षा कमी नको. द सोमवारी सकाळी सहा ते सात या काळामध्ये हा माणिक तुम्ही बोटात धारण केला तरी तुमच्या दृष्टीनं अतिशय चांगला आहे. अशा प्रकारे हे एक मुलांक असणारे व्यक्ती अतिशय प्रभावशाली, अतिशय तडफदार असतात. त्यामुळे सगळे चांगले गुण असलेली ही एक नंबरची मुलांक असलेली व्यक्ती आहे. फक्त त्यांनी त्यांच्या थोड्याशा अहंकारावरती, म्हणजेच थोड्याशा स्वाभिमानी आहेतच, पण थोडंसं लोकांना बोलताना कठोर न बोलता थोडंसं सामंजस्याने घेतलं तर हा मुलांक खूप चांगला व्यक्ती ठरू शकतो. अशा प्रकारे आपल्या ह्या एक मुलांकाबद्दल आपण सगळं जाणून घेतलं. तुम्हाला जर काही अजून विचारायचं असेल तर मला व्हॉट्सअप करून मेसेजवरती विचारू शकता. धन्यवाद. ओम शांती. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. टॅरो ज्योतिषकडून आपल्या सर्वांनाही अनंत अनंत आशीर्वाद आणि शुभेच्छा. भेटूयात उद्या मुलांक दोन बरोबर. ओम शांती. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.